श्री शिवलीलामृत अध्याय पहिला.
श्री गणेशाय नमः. श्री सरस्वत्यै नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री सांब सदाशिवाय नमः. ओम नमोजी शिवा अपरिमिता आदि अनादि मायातीता पूर्ण ब्रह्मानंदा शाश्वता हेरंबदाता जगद्गुरो ज्योतिर्मय स्वरूपा पुराण पुरुषा अनादिसिद्धा आनंदवन विलासा माया चक्रचालका अविनाशा अनंतवेशा जगतपते जय जय विरूपाक्षा पंचवदना कर्माध्यक्षा शुद्ध चैतन्या विश्वंभरा कर्ममोचक गहना मनोज दहना मनमोहन जो भक्तवल्लभ तू हिमनगजामात भाललोचन नीलग्रीव उमानाथ मस्तकी स्वर्धुनी विराजित जाती सुमन हारवतजी पक्षीरथप्रिय त्रिपुरांतक यक्षपती मित्र प्रतापार्क दक्षमख विध्वंसक मृगांक निष्कलंक तव मस्तकी विशाळ भाळ कर्पूर गौरवर्ण काकोल भक्षक निज भक्त रक्षण विश्वसाक्षी भस्मलेपन भयमोचन भवहारक जो जो सर्ग स्थित्यंत कारण त्रिशूल पाणी शार्दूल चर्मवसन स्कंदतात सुहास्य वदन माया विपिन दहन जो जो सच्चिदानंद निर्मळ शिव शांत ज्ञान घन अचळ जो भानुकोटी तेज अढळ सर्व काळ व्यापक जो सकल कलिमल दहन कल्मषमोचन अनंत ब्रह्मांड नायक जगरक्षण पद्मजतात मनरंजन जनन मरण नाशक जो कमलोद्भव कमलाकर दशशतमुख दशशतकर दशशतनेत्र सूरभूसुर अहोरात्र ध्याती जया भव भवांतक भवानीवर स्मशानवासी गिरा अगोचर जो स्वर्धुनी तीर्थ विहार विश्वेश्वर काशीराज जो व्योमहरण व्यालभूषण जो गजदमन अंधकमर्दन ओंकार महाबलेश्वर आनंदघन मदगर्व भंजन अज अजित जो अमित गर्भ निगमागमनुत जो दिगंबर अवयवरहित उज्जैनी mahakal कालातीत स्मरणे कृतांत भय नाशी दुरित कानन वैश्वानर जो निज जन चित्त चकोर चंद्र वेणू नृपवर महत् पापहर घृष्णेश्वर सनातन जो जो उमा हृदय पंजर किर जो निज जन हृदयाब्ज भ्रमर जो सोमनाथ शशिशेखर सौराष्ट्र देश विहारी जो कैरवलोचन करुणा समुद्र रुद्राक्ष भूषण रुद्रावतार भीम भयानक भीमाशंकर तपापार नाही ज्याच्या नागदमन नागभूषण नागेंद्र कुंडल नागचर्म परिधान ज्योतिर्लिंग नागनाथ नागरक्षण नागानन जनक जो वृत्रारी शत्रू जनक वरदायक बाणवल्लभ पंचबाणांतक भवरोग वैद्य त्रिपुरहारक वैजनाथ अत्यद्भुत जो त्रिनयन त्रिगुणातीत त्रितापशमन त्रिविध भेदरहित त्र्यंबकराज त्रिदोषानल शांत करुणाकर बलाहक जो कामसिंधूर विदारक कंठीरव जगदानंद कंद कृपार्णव हिमनगवासी हैमवती धव हिमकेदार अभिनव जो पंचमुकुट मायामलहरण निशिदिन गाती अम्नाय गुण नाही जया आदि मध्य अवसान मल्लिकार्जुन श्रीशैलवासी जो शक्रारी जनकांतक प्रियकर भुजा संताप हरण जोडोनिकर जेथे तिष्ठत अहोरात्र रामेश्वर जगद्गुरु ऐसिया शिवा सर्वोत्तमा अजा अजिता ब्रह्मानंद धामा तुझा वर्णावया महिमा निगमागमा अतर्क्य ब्रह्मानंद म्हणे श्रीधर तव गुणार्णव अगाध थोर तेथे बुद्धी चित्त तर्क पोहणार न पावती पारतत्वता कनकाद्री सहित मेदिनीचे वजन करावया ताजवा आणू कोठून, व्योम साठवे संपूर्ण ऐसे साठवण कोठून आणू. मेदिनी वसनाचे जळ आणि सिकता कोणत्या मापे मोजू आता, प्रकाशावया आदित्या दीपसरता केवी होय. धरित्रीचे करुनी पत्र कुधर कज्जल जलधी मशी पात्र, सुरद्रुम लेखणी विचित्र करुनी विदित कंजकन्या. तेही तेथे राहिली तटस्थ तरी आता केवी करू ग्रंथ, जरी तू मनी धरिसी यथार्थ तरी काय एक न होय. द्वितीयेचा किशोर इंदू त्यासी जीर्ण दशी वाहती दीनबंधू, तैसे तुझे गुण करुणा सिंधू वर्णितसे अल्पमती. सत्यवती हृदय रत्न मराळ भेदित गेला तव गुण निराळ, अंत न कळेची समूळ तोही तटस्थ राहिला. तेथे मी मंदमती किंकर केवी क्रमू शके महिमांबर, परी आत्मसार्थक करावया साचार तव गुणार्णवी मी न झालो. ऐसे शब्द ऐकता साचार तोषला दाक्षायणीवर, म्हणे शिवलीलामृत ग्रंथ परिकर आरंभी रस भरिनमी. जैसा धरुनी शिशूचा हात अक्षरे लिहवी पंडित, तैसे तव मुखे मम गुण समस्त सुरस अत्यंत बोलविनमी. श्रोती भावे सावध चित्त स्कंद पुराणी बोलिला श्री शुकतात, अगाध शिवलीलामृत ग्रंथ ब्रह्मोत्तरखंड जे. नैमिषारण्यी शौनकादी सुमती सुताप्रती प्रश्न करीती, तू चिदाकाशीचा रोहिणीपती करी तृप्ती श्रवण चकोरा. तुवा बहुत पुराणे सुरस श्री विष्णुलीला वर्णिल्या विशेष, अगाध महिमा आसपास दशावतार वर्णिले. भारत रामायण भागवत ऐकता श्रवण झाले तृप्त, परी शिवलीलामृत अद्भुत श्रवणद्वारे प्राशन करू. यावरी वेद व्यास शिष्य सुत म्हणे ऐका आता देऊनी चित्त, शिवचरित्र परमाद्भुत श्रवणे पातक पर्वत जळती. आयुरारोग्य ऐश्वर्य अपार संतती संपत्ती ज्ञान विचार श्रवण मात्रे देणार श्री शंकर निजांगे. सकळ तीर्थव्रतांचे फळ महामखांचे श्रेय केवळ देणार शिवचरित्र निर्मळ श्रवणे कलिमल नासती. सकळ यज्ञामाजी जपयज्ञ थोर म्हणाल जपावा कोणता मंत्र, तरी मंत्रराज शिव षडक्षर बीज सहित जपावा. दुजा मंत्र shiv पंचाक्षर दोहीचे फळ एकची साचार, उतरी संसारार्णव पार ब्रह्मादिसुर ऋषी हाची जपती. दारिद्र्य दुःख भय शोक काम क्रोध द्वंद्व पातक इतुक्यासही संहारक शिवतारक मंत्र जो. तुष्टी पुष्टी धृती कारण मुनी निर्जरासी हाची कल्याण, करता मंत्रराज संपूर्ण अगाध महिमा न वर्णवे. नवग्रहात वासरमणी थोर तैसा मंत्रात shiv पंचाक्षर कमलोद्भव कमलावर अहोरात्र हाची जपती. शास्त्रा माझी वेदांत तीर्था माझी प्रयाग अद्भुत महास्मशान क्षेत्रात मंत्रराज तैसा हा. शस्त्रा माझी पाशुपत देवा माझी कैलासनाथ कनकाद्री जैसा पर्वतात मंत्र पंचाक्षरी तेवी हा. केवळ परमतत्व चिन्मात्र परब्रह्म हेची तारक मंत्र तीर्थव्रतांचे संभार ओवाळुनी टाकावे. हा मंत्र आत्मप्राप्तीची खाणी कैवल्य मार्गीचा प्रकाश करणी अविद्या कानन दाहक ब्रह्माग्नी सनकादिक ज्ञानी हाची जपती. स्त्री शूद्र आदि करुनी हाची जप मुख्य चहुवर्णी गृहस्थ ब्रह्मचारी आदी करुनी दिवस रजनी जपावा. जागृती स्वप्नी येता जाता उभे असता निद्रा करिता कार्या जाता बोलता भांडता सर्वदाही जपावा. शिवमंत्र ध्वनी पंचानन करणी आकर्णिता दोषवारण उभेची सांडिती प्राण न लागता क्षण भस्म होती. न्यास मातृका विधी आसन न लगे जपावा प्रीती करून shiv shiv उच्चारिता पूर्ण शंकर येऊनी पुढे उभा. अखंड जपती जे हा मंत्र त्यासी निजांगे रक्षी त्रिनेत्र आपुल्या अंगाची सावली करी पंचवक्त्र अहोरात्र रक्षितया. मंत्र जपका लागुनी shiv म्हणे मी तुमचा ऋणी परी तो मंत्र गुरुमुखे करुनी घेई जे आधी विधीने. गुरु करावा मुख्य वर्ण भक्ती वैराग्य दिव्य ज्ञान सर्वज्ञ उदार दयाळू पूर्ण या चिन्हे करून मंडित जो. मित भाषणी शांत दांत अंगी अमानित्व अदंभित्व अहिंसक अतिविरक्त तोची गुरु करावा. वर्णानाम ब्राह्मणो गुरुः हा वेदवचने निर्धारू हा त्यापासून मंत्रोच्चारू करुनी घ्यावा प्रीतीने. जरी आपणासी ठाऊका मंत्र तरी गुरुमुखे घ्यावा निर्धार उगाची जपे तो अविचार तरी निष्फळ जाणीजे. काम क्रोध मदयुक्त जे का प्राणी गुरुविरहित त्यांनी ज्ञान कथिले बहुत परी त्यांचे मुख न पहावे. वेदशास्त्रे शोधून जरी झाले अपरोक्ष ज्ञान करी संतासी चर्चा पूर्ण तरी गुरुविण तरेना. एक म्हणती स्वप्नी आम्हा ते मंत्र सांगितला भगवंते आदरे सांगे लोकाते परी तो गुरुविण तरेना. प्रत्यक्ष येऊन या देव सांगितला जरी गुह्य भाव तरी तो न तरेची स्वयमेव गुरुसी शरण न रिघता. मौंजी बंधने विण गायत्री मंत्र जपे तो भ्रष्ट अपवित्र वराविण वऱ्हाडी समग्र काय व्यर्थ मिळोनी. तो वाचक झाला बहुवस परी त्याचे न चुकती गर्भवास म्हणून संप्रदाय युक्त गुरुस शरण जावे निर्धारे. जरी गुरु केला भलता एक परी पूर्ण संप्रदाय नसे ठाऊक जैसे गर्भांधास सम्यक वर्ण व्यक्त स्वरूप न कळेची. असो त्या मंत्राचे पुरश्चरण उत्तम क्षेत्री करावे पूर्ण काशी कुरुक्षेत्र नैमिषारण्य गोकर्ण क्षेत्र आदी करुनी. shiv विष्णू क्षेत्र सुगम पवित्र स्थळी जपावा सप्रेम तरी येच विषयी पुरातन उत्तम कथा सांगेन ते ऐका. श्रवणी पठणी निजध्यास आदरे धरावा दिवसेंदिवस अनुमोदन देता कथेस सर्व पापास क्षय होय. श्रवण मनन निजध्यास धरिता साक्षात्कार होय सरस ब्रह्मग्न मार्गग्न तामस श्रवणे पावन सर्व होती. तरी मथुरा नाम नगर यादव वंशी परमपवित्र दाशार्ह नामे राजेंद्र अति उदार सुलक्षणी. सर्व राजे देती करभार कर जोडोनी नमिती वारंवार त्यांच्या मुकुटरत्न किरणे साचार प्रपदे ज्यांची उजळली. मुकुट घर्षणे करुणी किरणे पडली दिसती चरणी जेणे सत्तावसन पसरुनी पालाणिली कुंभिनी हे. उभारिला यशोध्वज जेवी शरदकाळीचा द्विजराज सकल प्रजा आणि द्विज चिंतिती कल्याण जयाचे. जैसा शुद्ध द्वितीयेचा हिमांश तेवी ऐश्वर्य चढे विशेष जो दुर्बुद्धी दासीस स्पर्श न करी कालत्रयी. सद्बुद्धी धर्म पत्नी सीरत स्वरूपासी तुळिजे रमानाथ दानशस्त्रे समस्त याचकांचे दारिद्र्य निवटिले. भूभुजावरी जामदग्न्य समरांगणी जेवी प्रळयाग्न ठाण न चळे रणीहुन कुठार घाये दुरूह जैसा. चतुर्दश विद्या 64 कळा आकळी जेवी करतळीचा आवळा जेणे दान मेघे निवटिला दारिद्र्य दुरोळा याचकांचा. बोलणे अतिमधुर मेघ गरजे जेवी गंभीर प्रजाजनांचे चित्तमयूर नृत्य करीती स्वानंदे. ज्याचा सेना सिंधू देखोनी अद्भुत जलसिंधू होय भयभीत निश्चळ अंबरीचा ध्रुव सत्य वचन देवी न चळेची. त्याची कांता रूपवती सती काशी राजकुमारी नाम कलावती जिचे स्वरूप वर्णी सरस्वती विश्ववदने करुनिया. ते लावण्य सागरीची लहरी खंजनाक्षी बिंबाधरी मृदुभाषिणी पिकस्वरी हंसगमना हरिमध्या शशिवदना भुजंगवेणी अलंकारा शोभा जिची तनु आणि दशन झळकती जेवी हिरेखाणी बोलता सदनी प्रकाश पडे. सकल कला निपुण या लागी कलावती नामपूर्ण जे सौंदर्य वैरागरीचे रत्न जे निधान चातुर्य भूमीचे. अंगीचा सुवास न माये सदनात जिचे मुखाब्ज देखता नृपनाथ नेत्र मिलिंद रुंजी घालीत धणी पाहता न पुरेची. नूतन आणिली परणून मनसी जे आकर्षिले रायाचे मन बोलावू पाठविले प्रीती करुण परिते न येची प्रार्थिता. स्वरूप शृंगार जाळे पसरून आकर्षिला नृप मानस मीन या लागी दाशार्ह राजा उठोन आपणची गेला तिजपाशी. म्हणे शृंगारवल्ली शुभांगी मम तनु वृक्षासी आलिंगी उत्तम पुत्र फल प्रसवसी जगी अत्यानंदे सर्वा देखता. तव ते शृंगार सरोवर मराळी बोले सुहास्य वदना वेल्हाळी म्हणे म्या उपासिला शशिमौळी सर्व काळ व्रतस्थ असे. जे स्त्री रोगिष्ट अत्यंत गर्भिणी किंवा ऋतुस्नात अभुक्त अथवा व्रतस्थ वृद्ध अशक्त न भोगावी. स्त्री पुरुषे हर्षयुक्त असावी तरुण रूपवंत अष्टभोगे करुणी युक्त चिंताग्रस्त नसावी. पर्वकाळ व्रतदिन निरसुन उत्तम काळी षड्रस अन्ने भक्षुन मग ललना भोगावी प्रीती करुण राजलक्षण सत्य हे. राव काममध्ये मत्त प्रचंड रती भरे पसरोनी दोर्दंड आलिंगन देता बळे प्रचंड शरीर त्याचे पोळले. लोहार्गला तप्त अत्यंत तैसी कलावतीची तनु पोळत नृप वेगळा होऊनी पुसत कैसा वृत्तांत सांगहा. शृंगार सदन विलासिनी मम हृदयानंद वर्धिनी सकळ संशय टाकुनी मुळी हुनी गोष्टी सांग. म्हणे हे राजचक्र मुकुटावतंस क्रोधे भरो नेदी मानस माझा गुरु स्वामी दुर्वास अनुसुयात्मज महाराज. त्या गुरुने परमपवित्र मज दिधला शिवपंचाक्षरी मंत्र तो जपता अहोरात्र परम पावन पुनित मी. ममांग शीतळ अत्यंत तव कलेवर पाप संयुक्त अगम्यागमन केले विचार रहित अभक्ष तितके भक्षिले. मज श्री गुरुदये करुण राजेंद्रा आहे त्रिकाळ ज्ञान तुझ जप तप शिवार्चन घडले नाही सर्वथा. घडले नाही गुरुसेवन पुढे राज्यांती नरक दारुण ऐकता राव अनुतापे करुण सद्गतीत जाहला. म्हणे कलावती गुणगंभीरे तो शिवमंत्र मज देई आदरे ज्याचे निजपे सर्वत्रे महत्पापे भस्म होती. ती म्हणे हे भूभुजेंद्र मज सांगावया नाही अधिकार मी वल्लभा तू प्राणेश्वर गुरु निर्धारे तू माझा. तरी यादव कुळी गुरु वरिष्ठ गर्गमुनी महाराज श्रेष्ठ जो ज्ञानी या माझी दिव्य मुकुट विद्या वरिष्ठ तयाची. जैसे वसिष्ठ वामदेव ज्ञानी तैसाच महाराज गर्गमुनी त्यासी नृपश्रेष्ठा शरण जाऊनी शिवदीक्षा घेईजे. मग कलावती सहित भूपाळ गर्गाश्रमी पातला तत्काळ साष्टांग नमुनी करकमळ जोडूनी उभा ठाकला. अष्टभावे दाटुनी हृदयी म्हणे शिवदीक्षा मज देई म्हणून पुढती लागे पायी नीती नाही भावार्था. यावरी तो गर्गमुनी कृतांत भगिनी तिरा येऊनी पुण्य वृक्षातळी बैसोनी स्नान करवी यमुनेचे. उभयतांनी करुनी स्नान यथा सांग केले शिवपूजन. यावरी दिव्यरत्ने आणून अभिषेक केला गुरुसी. दिव्याभरणे दिव्य वस्त्रे गुरुपूजिला नृपे आदरे. गुरुदक्षिणेसी भांडारे दाशार्हराये समर्पिली. तनु मनधनेसी उदार गर्गचरणी लागे नृपवर. असोनी गुरुसी वंचिती जे पामर ते दारुण निरय भोगिती. श्री गुरुचे घरी आपदा आपण भोगी सर्व संपदा. कैचे ज्ञान त्या मतिमंदा गुरु ब्रह्मानंदा न भजेजो. एक म्हणती तनु मन धन नाशिवंत गुरुसी काय अर्पुन. परमचांडाळ त्याचे शठ ज्ञान कदा वदन न पहावे. धिक विद्या धिक ज्ञान धिक वैराग्य धिक साधन. चतुर्वेद शास्त्रे आला पढून धिक पठण तयाचे. जैसा खरपृष्ठीवरी चंदन षड्रसी दरवी व्यर्थ फिरून जेवी मापे तंदुल मोजून इकडून तिकडे टाकीती. घाणा इक्षुरस गाळी इतर सेविती रस नवाळी की पात्रात शर्करा साठविली परी गोडी न कळे तया. असो ते अभाविक खळ तैसा नव्हे तो दाशार्ह नृपाळ. षोडशोपचारे निर्मळ पूजन केले गुरुचे. उभा ठाकला कर जोडून मग तो गर्गे हृदयी धरून मस्तकी हस्त ठेवून शिवपंचाक्षर मंत्र सांगे. हृदय आकाश भुवनी उगवला निज बोध तरणी अज्ञान तम तेच क्षणी निरसुनी नवल जाहले. अद्भुत मंत्राचे महिमान रायाची या शरीरामधून कोट्यावधी काक निघून पळते झाले ते धवा. किती एकांचे पक्ष जळाले चडफडतची बाहेर आले अवघेची भस्म होऊन गेले संख्या नाही तयाते. जैसा किंचित पडता कृशान दग्ध होय कंटकवन तैसे काक गेले जळोन देखो निराव नवल करी. गुरुसी नमुनी पुसे नृप काक कैचे निघाले अमुप माझे झाले दिव्य रूप निर्जराहुनी आगळे. गुरु म्हणे ऐक साक्षेपे अनंत जन्मीची महापापे बाहेर निघाली काकरूपे शिवमंत्र प्रतापे भस्म झाली. निष्पाप झाला नृपवर गुरुस्तवन करी वारंवार. धन्य पंचाक्षरी मंत्र तू धन्य गुरु पंचाक्षरी. पंचभूतांची झाडणी करून सावध केले मज लागून चारी देह निरसून केले पावन गुरुराया. 25 तत्वांचा मेळ त्यात सापडलो बहुत काळ. क्रोध महिषासुर सबळ कामवेताळ धुसधुसी. आशा मनशा तृष्णा कल्पना भ्रांती भुली इच्छा वासना या जखिणी यक्षिणी नाना विटंबित मज होत्या. ऐसा हा अवघा माया मेळ तुवा निरसिला तत्काळ. धन्य पंचाक्षरी मंत्र निर्मळ गुरुदयाळ धन्य तू. सहस्त्र जन्मपर्यंत मज ज्ञान झाले समस्त पापे जळाली असंख्यात काकरूपे देखिली म्या. सुवर्णस्तेय अभक्ष भक्षक सुरापान गुरुतल्पग परदारागमन गुरुनिंदक ऐसी नाना महत्पापे. गोहत्या ब्रह्महत्या धर्मलोपक स्त्री हत्या गुरुहत्या ब्रह्मछळक परनिंदा पशुहिंसक वृत्तिहारक अगम्य स्त्रीगमन मित्रद्रोही गुरुद्रोही विश्वद्रोही वेदद्रोही प्रासाद भेद लिंगभेद पाही पंक्तिभेद हरिहर भेद ज्ञानचोर पुस्तकचोर पक्षीघातक पाखांडमती मिथ्यावादक भेदबुद्धी भ्रष्ट मार्गस्थापक स्त्रीलपट दुराचारी कृतघ्न परद्रव्यापहारक कर्मभ्रष्ट तीर्थ महिमा उच्छेदक बकध्यानी गुरुछळक मातृहतक पितृहत्यारा दुर्बल घातक कर्म मार्गघ्न दीनहत्यारी पाहती पैशून्य तृणदाहक पीडिती सज्जन गोत्रवध भगिनीवध कन्या विक्रय गोविक्रय हय विक्रय रसविक्रय.
ग्रामदाहक आत्महत्या पाहे, भ्रूणहत्या महापापे. ही महापापे सांगितली, क्षुद्र पापे नाही गणिली. इतुकी काकरूपे निघाली, भस्म झाली प्रत्यक्ष. काही गाठी पुण्य होते परम, म्हणून नरदेह पावलो उत्तम. गुरु प्रतापे तरलो निसीम, काय महिमा बोलू आता. गुरुस्तवन करुनी अपार, ग्रामासी आला दाशार्ह नृपवर. सवे कलावती परमचतुर, केला उद्धार रायाचा. जपता शिवमंत्र निर्मळ, राज्यवर्धमान झाले सकळ. आवर्षण दोष दुष्काळ देशातून पळाले. वैधव्य आणि रोग मृत्यू नाहीच कोठे देशात. आलिंगिता कलावती सी नृपनाथ, शशी ऐसी शीतळ वाटे. शिवभजनी लाविले सकळ जन, घरोघरी होत शिवकीर्तन. रुद्राभिषेक शिवपूजन, ब्राह्मण भोजन यथाविधी. दाशार्ह रायाचे आख्यान, जे लिहिती ऐकती करती पठण. प्रीती करुनी ग्रंथरक्षण, अनुमोदन देती जे. सुफळ त्यांचा संसार, त्यासी निजांगे रक्षी श्रीशंकर. धन्य धन्य तेची नर, शिवमहिमा वर्णिती जे. पुढे कथा सुरससार, अमृताहुनी रसिक फार. ऐकोत पंडित चतुर, गुरुभक्त प्रेमळ ज्ञानी जे. पूर्ण ब्रह्मानंद शूळपाणी, श्रीधर मुख निमित्त करुनी. तोची बोलवीत विचारोनी, पहावे मने निर्धारे. श्रीधर वरद पांडुरंग, तेणे श्री धरिले शिवलिंग. पूर्ण ब्रह्मानंद अभंग, नव्हे विरंग कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड, स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड. परिसोत सज्जन अखंड, प्रथमाध्याय गूढः. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. ओम नमः शिवाय.